नमस्कार मित्रांनो, Pavan kayande या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण असा विषय घेतलेला आहे, आपल्या कांद्याला दोन महिने झालेले लावून लागवड करून आपण आपल्या पहिल्या तीन पाळ्या दोन पाळ्या हाणून तिसरी पाळी हाणून आपण कांद्याला पाळी हाणून भर लावलेली मातीची मित्रांनो. आपण बघा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. चला ना येळ घातल्यापेक्षा चला आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपला कांदा आहे. पहा कसा कांदा आहे मित्रांनो आपला, काचव खून असा डोंगरा इतका कांदा लागायला आलेला आहे आपला, आणि गोंडे बी तसेच लागायला आलेले मित्रांनो. हे बघा तुम्हाला चला माती लावलेली कशी कशी नाही ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो कशी माती लावलेली आपण, पहा कशी भर लागलेली मातीची मित्रांनो कांद्याला. पहा एकसारखी अशी असा कांदा पडत नाही, माती लावले लावली तर कांदा बी चांगला राहतो मित्रांनो, गोंडी बी कशी वर जाते, त्याच्यामुळं आपण माती लावून घेतलेली कांद्याला मित्रांनो. हे बघा हा आपला कांदा आहे असा चौकोन अशी सळी कांद्याला आपली भर लावून घेतलेली आहे कांद्या मित्रांनो. हे बघा प्रत्येक तासाला जी भरपूर माल माती लागलेली आहे. हे बघा मित्रांनो, पहा कांदा बी बघा मित्रांनो आपला कसा आहे कसा नाही. पहा कशी टोळं बी लागायला आलेले. बघा मित्रांनो भरपूर अशी माती लागलेली आहे डबल. पहा बघा मित्रांनो, पहा आपला ह्यो कांदा कसा आहे मित्रांनो आलेला, आणि टोळं बी पहा आपल्या कांद्याला किती लागलेली. हे बघा एका एका जा एका एका कांद्याला मित्रांनो दहा दहा गोंडे लागलेले आपल्या कांद्याला मित्रांनो. हे बघा तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, हे बघा पहा कशा गोंड्या बी सुपारीवाणी गोंड्या लागायला आलेले, काही बारीक आहे काही बोरावानी लागलेले मित्रांनो आपली गोंडी. हे बघा बघा मित्रांनो पहा कशी माती लावून घेतलेली, एकसारखी माती लावून घेतलेली आपण कांद्याला मित्रांनो. हे बघा बघा मित्रांनो आपला पहा कांदा एकसारखा कांदा असा कुठंच पिवळा दिसणार नाही. कसा दे आपला हिरोकेट क्वालिटी मित्रांनो, हिरोकच आपला कांदा आहे. हे बघा मित्रांनो, बघा कसा आहे कांदा आपला, कसा नाही कसा नाही आम्हाला कमेंट करून सांगा, ला कमेंट करा, शेअर करा. बघा मित्रांनो बघा मित्रांनो, हा आपला कांदा कसा वाटला, कसा नाही मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.